आष्टी शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट रिजवान शेख यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवारांच्या वतीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ॲडव्होकेट रिजवान शेख हे अत्यंत शांत, संयमी असं नेतृत्व आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आष्टी शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आष्टी तालुका युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कदम, माजी ग्रामपंचायत सदस्य अन्सार सय्यद, राजेंद्र लाडसर, बबलू आखाडे, विकास मस्के, झुंज मराठीचे संपादक संदीप जाधव, संभाजी घाटीसावे, विजय साठे, भैरव चव्हाण, जिशान सय्यद, आयाज कुरेशी आदी सर्व मित्रपरिवारांच्या वतीने त्यांच्यावर आज शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आमचे परममित्र ॲडव्होकेट रिजवान शेख यांना वाढदिवसाचे आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ॲडव्होकेट रिजवान शेख हे लहानपणापासूनच त्यांना एक सामाजिक अ, कार्याची आवड आहे आणि ते सर्व जाती धर्मांच्या युवकांना बरोबर घेऊन तालुक्यातील विविध समस्या अ, सोडत आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी त्यांनी या- या अगोदर भरपूर काम केलेले आहे. विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न शालेय जीवनापासून तसेच महाविद्यालयामधले आणि आत्तासुद्धा त्यांनी अ, बऱ्यापैकी त्यांनी पुढील कार्यासाठी.